हाय, नमस्कार सगळ्या भाऊ बहिणींना. झालं का भाऊ बहिणींना जेवण? बसली बाहेर, बाहेर येऊन बसली आज लय दिवसातून. आता सगळी आहेत तिकडं दवाखान्यात, इथं आई, मी आणि आऊ. काल मी आली दवाखान्यात ना. तर भाऊ बहिणीनं आज आहे ना, आज नाही 2 दिवस झाले बरं का इकडं असं म्हणजे असं एकदम ढगाळ वातावरण आहे. ऊन पडतंय ढग येतंय, ऊन पडतंय ढग येतंय, म्हणजे चौकडच आहे असं वातावरण. आणि आज पुनव का काय पण आहे, पुनव आहे वाटतं आज, पौर्णिमा. तर माझं नाव पण पौर्णिमाच आहे, ओरिजिनल ऑनलाईन नाव आहे माझं पौर्णिमा. तर चला म्हणलं आज मस्तपैकी सगळी भाऊ बहीण. आता पूनमताई तर तुमची कुठं आहे? माहेरात. माहेरातच आलेली आहे ना मी. 2-3 दिवस झालं. किती दिवस झालं काय मी आलेली?
कोण आले कोण आता?
2 दिवस झाले की 2-3 दिवस झाला असेल मी आलेली. तिथून अचानकच मग तुम्हाला माहीत आहे तुमच्या पूनमताईचं जरा ही खोपडी एकदा निघाली की निघते. तसंच 2-3 दिवस झाले मी इथं आलेली. अजून काय घरी गेली नाही. घरी बघू आता, जायचंय घरी पण बघू. तर आता आपला नन्ना मुन्ना तर तुम्ही तर बघितलंय, नन्ना मुन्ना बाळ आपल्या घरी आलेलं आहे. तर आता त्याच्यावर बऱ्याच भावा बहिणींचं काय काय मतं आहे ती मतं तर अशी येतं त्यांची की त्याचं नाव तीच. तर आता काय भावा बहिणींचं म्हणणं असं आहे भावा बहिणींनो, आता तुम्ही तर बघताय काय यांनी मनापासून कॉंग्रॅच्युलेशन शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि बाळ आपल्या घरी आलेल्याचा आनंद सगळ्याला आहे. पण आता कायांचं म्हणणं काय आहे माहिती आहे का, की म्हणजे घरात जर बाळा बेबी झाला, बाळ झालं तर सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद असतो, पण ह्या फॅमिलीच्या तोंडावर बारा का वाजलेले आहेत. म्हणजे ही जी फॅमिली आहे ना, ह्या फॅमिलीच्या तोंडावर बारा का वाजलेल्या आहेत. ह्या विषय म्हणजे तुम्हाला सांगते अजून कोण राजू झालं, योगिता झालं, परत मी झालं, आई झालं, आऊ झालं, आम्ही 4-5 माणसं. आता इथं तर 4-5च माणसं आहेत, तर तोंडावर बारा कशा काय वाजतील व? सांगायचं झालं तर तोंडावर बारा कशा काय वाजतील? अहो आपल्या घरी बाळ आलेल्याचा आनंद ही सगळ्यालाच आहे. पण आता विषय असा आहे की पिंकी आहे दवाखान्यात, अजून दवाखान्यात आहे बाळ, पण आपलं अजून म्हणजे दवाखान्यातच आहे ना. डिलिव्हरी तिची शिजरची डिलिव्हरी झालेली आहे आणि पहिले पण तिचं शिजरच आहे. आणि मग दवाखान्यात असल्यावर त्याचा आनंद काय घेता येतोय सांगा बरं? दवाखान्यातून घरी आल्यावर त्याचा काय आनंद घ्यायचा ती घेतेलच की.
बाळाचा म्हणजे आता दवाखान्यात असल्यावर कसं वेगळं असतं, घरी असल्यावर कसं वेगळं असतं. तर भाऊ बहिणींनो, आनंद ही सगळ्याला असतो. जेवढा की जे दुसऱ्याच्या घरी कसं बाळ आल्यावर जेवढा आनंद घेतात ना, तेवढा आनंद आता घरी बाळ येणं म्हणजे काय एक सोपी गोष्ट आहे का? बाळ घरी येणं म्हणजे म्हणजे एक आनंद, म्हणजे तो आनंद गगनात मावत नाही, इतका आनंद आहे. पण आता विषय असा आहे की दवाखान्यात असल्यामुळं मग त्याचा आनंद म्हणजे घरी आल्यावर होणार ना त्याचा आनंद, आताच कशाचा. तर घरी आल्यावर तर तुम्ही बघचालच, व्हिडिओच्या थ्रू दिसलच तुम्हाला की किती कोण कोण काय किती आनंद घेतय ती. आणि आईच्या तोंडावर पण 12 वाजलेले. काय भावा बहिणींचं म्हणणं आहे की हे आईच्या तोंडावर 12 वाजल्या, तिच्या तोंडावर कशाला 12 वाजतेल्या? तिच्या घरी बारकं लेकरू आलंय, कोण बारकं बाळ आलंय, तिला बी तेवढाच करमणूक टाइमपास, तिचं बी सारखं असं दुखू दुखू असतं ना, तेवढंच बारका लेकरात मन रमून जाते ती. ती तरी काय टाकून देणार आहे का? नाही देणार ना. तर आज यायच्यात वाटतं योगिता आणि म्हणजे योगीनं राजू येणार आहेत वाटतं घरी. तिची आजी आहे ना, कोणाची, पिंकीची आजी आहे वाटतं, आली तिच्यापाशी. आता तिची आई तर काय नाही वाटतं थांबली, आईन बापा आली भेटून गेली वाटतं तिला महागारी. तिची आई आणि वडील आले होते, भाऊ पण आलता वाटतं तिचा. काय आपल्याला एवढं माहिती नाही बरं का दवाखान्यातलं. आता ती राजूचा मी एक व्हिडिओ बघितला होता, त्याच्यामुळं माहिती झालं तिची आई आलती म्हणून. आणि योगीचा आणि माझा पण झालता फोन, तेव्हा ती म्हणली तिची आई आलती पण गेली महागारी. जाऊ द्या, असेल त्यांच्या बी मागं काहीतरी काम, ज्याच्या त्याच्या मागं ज्याचं त्याचं टेन्शन असतं. पण काय आहे, माणसाला माहिती नसतं, म्हणजे माणूस कसं डायरेक्टच बोलायला चालू होतं. जसं की आता ही कमेंट करणारे काय लोक, त्यांना काय गोष्टी माहिती नसतात, पण आपले उगाच काय बोलायचं म्हणून बोलायचं. आता तुम्ही सांगा भाऊ बहिणींनो, सोशल मीडिया आहे, रोज आपण व्हिडिओ काढतो, त्याच्यामुळं जे आपल्या आपल्या बाबतीत जे काय घडल किंवा काय आपण जे काय करल ती तर आपण सोशल मीडियावर आता एक व्हिडिओच्या माध्यम हाय आपलं म्हणल्यावर दाखवणारच आहे ना. तर आता पिंकीची डिलिव्हरी झाली, कोण कुठं आहे कोण कुठं आहे ही तर व्हिडिओच्या थ्रू सगळ्याला दिसतंयच व्हिडिओच्या दौरान. तर आता बाळ झालेलं तुम्हाला सांगते, दाखवलं होतं, जे आपल्या घरी जे बाळ झालेलं आहे ती दाखवलं. तर त्या बाळाला सुद्धा लोकांनी काय काय म्हणजे आता कमेंट करणाराचं कसं मारणाराचा हात धराय येतो, तसं काय माणूस म्हणतं बोलणाराचं तोंड धरायला येत नाही. त्याच्यामुळं आपण काय जास्त कुणाला भाऊ बहिणीनं बोलू शकत नाही, कारण की पुढच्या माणसाला जी काय त्याच्या तोंडाला येईल ती तो बोलून जातो, पण टेन्शन तो पुढच्या माणसाला देऊन जातो, असं असतं ते.
तर काय बोलत्यात काय नाही ते त्यांची त्यांनाच कळत नाही. माणसं काय माणसं आहेत ना, काय बोलत्यात काय नाही त्यांची त्यांनाच कळत नाही. तर आता राहिली गोष्ट तर आईबापाची. आता तुम्ही सांगा भावा बहिणींनो, योगी झालं मी झालं, परत म्हणजे आम्हाला एवढी खुशी झाली बाळाची, तर त्यांच्या तर घरचं बाळ आहे ना, त्यांना काय एवढी खुशी होणार नाही. आणि तसं बी तुमच्या पूनमताईला तर लय बारकाल्या लेकरांचा नाद आहे, लय काय त्याचं नाव सांगायलाच नको. बारकाले लेकरं मला आहे ना लय आवडतात. म्हणजे सगळं मी बारकाले लेकरं बघितलं ना माझ्या डोक्यातलं सगळं विसरून जातं. आपली शिवन्या आहे ना शिवन्या, आता मला पण दोनच मुलींवर ऑपरेशन करायचं होतं, पिया आणि अपूर्वा. पण ही शिवन्या एक तुम्हाला सांगती, तुमच्या पूनमताईला थोडंसं मानसिक तणावामुळं आहे ना शिवन्याला, म्हणजे शिवन्याचा जन्म झालेला जाणून बुजून शिवन्याला म्हणजे झालेली आहे असं, म्हणजे डोक्यातलं ताणतणाव कमी करण्यासाठी शिवन्याला हे केलं होतं. म्हणजे आपण तिसऱ्या बाळाची रिस्क घेतली होती, नाही तर मला पण दोनच मुलींवर ऑपरेशन करायचं होतं. आणि आता लय दिवस झाला, आता शिवन्या पण मोठी झाली आणि बारक्या बाळाची लय म्हणजे एक अपेक्षा माणसाला असती, बारकं बाळ असावं घरात म्हणून. कारण की बारक्या बाळात आहे ना दिवस कसा निघून जातो कळत पण नाही, डोक्यात कुठलं विचार पण येत नाहीत. तसंच तुम्हाला सांगते, मग बारक्या बाळामुळं माणूस आहे ना असा टेन्शन फ्री राहतो, कारण की दिवसभर ते बारक्या लेकराला बघून माणूस एक आनंदमय जीवन जगत असतो, बरोबर का नाही? तर तसंच तुम्हाला सांगते, बारक्या बाळाला बघून सगळी आनंदी आहेत. जे काय लोकांच्या मनात असं म्हणजे निगेटिव्ह विचार असते आहेत ना की लेकरू बघून 12 वाजल्या तोंडावर, 13 वाजल्या, तर 12 13 कुणाच्याही तोंडावर वाजलेल्या नाही, तर सगळे आनंदी आहेत, सगळे आनंदात आहेत. पण आता ज्यावेळेस ती घरी येतील त्यावेळेस करतील आनंद त्यांचा, तुमच्याबरोबर पण शेअर करतील, काय त्यांचं आनंद आहे ती पण साजरा करतील. आता दवाखान्यात तिथं बसून काय करणार आहे तिथं, म्हणजे दवाखान्यात कोण रडतंय काय? कोण रडतंय काय?
हे त्याच्या पोरीला मारतोय.
प्याला.
तर चला जाऊन द्या, काय आपल्याला कोणाच्या घरचं काय करायचंय, ज्याच्या त्याच्या घरचं ज्याला त्याला वाढून ठेवलेलं आहे टेन्शन तर, आणि ज्याचा त्याचा संसार ज्याला त्याला हटाय दिलेला आहे भाऊ बहिणींना. तर आता तुम्हाला सांगते, योगीन राजू कवा येतात घरी काय सांगता येत नाही. यायची म्हणली होती, मग कवा येतील तवा आल्याच्या नंतर तर बघूच. आणि सगळ्या जास्त तर खुश आहे ना भाऊ बहिणीनं, ती आई बापा राहू द्या बाजूला त्या बाळाची, आणि आजी बी राहू द्या बाजूला, त्या बाळाचा चुलता बी राहू द्या बाजूला, पण मला आहे ना इतका आनंद म्हणजे भारी वाटलंय की खरं त्याचं नाव तीच. आणि कारण की बाळाला पहिल्यांदा तर मीच घेतलं होतं, मला एवढं भारी वाटत होतं, एवढं भारी वाटत होतं की खरंच आत तू म्हणजे <laughs> दुसऱ्यांदा आता मावळण झाली, मावळण ती माणसाची म्हण आहे, माया लिकी लोकाच्या आणि मावळण भाच्या एकाच्या. रक्त एक असतं मावळणाचं म्हणजे ती भाच्याचं आणि मावळणीचं भाचं आपलं जी ही असतं ना भावाचं लेकरू त्याचं आणि त्याचं रक्त एक असतं. आता राहिली गोष्ट तर राजूची, तर राजूने किती बी भांडू द्या तंडू द्या, पण त्याची लेकरं आत्या म्हणायची राहणार आहेत का? त्याने किती बी नातं आपल्या संग जरी तोडून टाकलं तरी त्याची लेकरं ही आपल्याला आत्या म्हणायचं सोडून देणार आहेत का? नाही. त्याच्यामुळं त्याच्याकडे बघून नाही आपण लेकरांकडे बघतो, त्याच्याकडे नाही कोणी बघत आणि त्याचा नाही विचार करत तो काय म्हणतोय आणि काय नाही, असला विचार नाही करत आपण. राजूचं म्हणणं काय आहे काय नाही, लेकरं तर आहेत ना, आत्या तर म्हणणार ना, ह्यातच लय समाधानी येत आपण. होय, तर आपलं लाडकं बाळ तर तुम्ही बघितलंच कसं आहे. आणि सगळ्या भावा बहिणींना आता विचार करा भावा बहिणींनो, तुम्ही सगळी एवढी खुश झालात म्हणजे ज्यावेळेस आपलं बाळ दाखवलं त्यावेळेस तुम्ही सगळी एवढी खुश झालात, मग घरचीच माणसं कशावनं खुश नसतील सांगा बरं. अहो कोणाचं जरी बाळ असलं जर आपण बघितलं तर आपल्या मनात कितीतरी त्या बाळाविषयी प्रेम आनंद म्हणजे एक आपल्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद निर्माण होतो, त्या बाळाविषयी आपल्या मनात एक वेगळं प्रेम निर्माण होतं, होतं का नाही होत? आता जेवढ्या भावा बहिणींना आपण बाळ दाखवलं, जेवढ्या भावा बहिणींनी बाळ आपलं बघितलं त्यांच्या मनात एवढं प्रेम एवढे म्हणजे आपुलकी निर्माण झाली. मग आपण तर त्या बाळाचे सख्खे वशे नाते म्हणजे आहेत ना, मग आपल्या तोंडावर बारा कशा काय वाजत्या सांगा बरं तुम्ही.
काय भाऊ बहीण आहेत ना, काय काय बोलतेला आहे ना भाऊ बहिणीनं, तपास नाही लागायचा, अजिबात तपास लागत नाही कोण काय बोलतं आणि कुणाच्या मनात काय विचार चालू आहे तर ही तर नाही ना आपण सांगू शकत. त्याच्यामुळं जाऊन द्या. तर माझं तर नंगळं मुंगळं लाडकं लाडकं आहे बघा चिंगुलं बाळ. बाळ म्हणलं की मला एक एक भारी वाटतं, असं वाटतं त्या बाळाला घेऊनच बसावं. तसं तर मी दवाखान्यात होते तेव्हा त्याला आहे ना बारक्या बाळाला कवर बी घेऊनच बसली होती. माया मुंग्या आल्या होत्या हातापायाला, इतकं मी म्हणजे मला असं खाली टाकूच वाटत नव्हतं. हा, पण मी आता काल आली घरी, मी आली का घरी ही माझी मला माहिती. काय लोकांना काय विचार करायचा आहे ते करू द्या. कुणाचे आपल्या म्हणण्या म्हणजे आपण कुणाचे विचार बदलू शकत नाही भाऊ बहिणीने. आपल्या मनात कुणाविषयी आपले म्हणजे आपल्या मनात म्हणजे आपल्याविषयी कुणाच्या मनात काय विचार चालू आहेत ना ही नाही आपण त्याचं मन बघू शकत नाही. माणूस माणसाला वर्ण बघतो, त्याच्या आतून नाही बघत. वरून काय म्हणतात, वरून माळका असला तरी चालल, पण आतून मात्र स्वच्छ आणि निर्मळ मनाचा माणूस पाहिजे. वरून किती बी देखणा असू द्या, निर्मळ असू द्या, पण आतून माळका ह्या माणसाचं काही खरं नाही. आणि त्याला देव कधी साथ पण देत नाही तशा माणसांना. आपण मळकं आहे पण जळकं नाही कुणावर, हे परमेश्वराला माहिती आहे. त्याच्यामुळं कसं आहे, आपल्याबद्दल कुणाच्या मनात काय विचार चालू आहे तर ती त्याचा विचार आहे, तर थोडीच आपलं विचार आहे का ते. आपलं विचार आपल्या पशी, त्यांचं विचार त्यांच्यापाशी. तर चला आता कवाशिक येत्यात, मी पण वाट बघती या राजूची योगाची. आता मायरा तर काही इथं राहायला तयार नाही, तिला बाळ बघितल्यापासून बघा मग विचार करा की ती मायरू पण एवढी खुश आहे की त्या बाळाला बघितल्यापासून अजिबात घरी थांबायला सकट तयार व्हायना. मग काय माणसाची मन आहे ना, ज्याची त्याला आणि गाडा वाज्याला, हा ज्याची त्याला आणि गाडा वाज्याला, रक्ताचं नातं ही किती बी भांडल्या ताणल्या ना. आता तुम्ही बघताय प्रत्येक वेळेस आहे ना सगळ्यांची आमच्या भाऊ बहिणाची भांडणं होत्यात, लय होत्यात, लय म्हणजे आहे ना इतकी भांडणं होत्यात की एकामेकाचं तोंड सुद्धा बघू वाटत नाही, इतकी भांडणं होत्यात. पण ज्या वेळेस एकामेकावर टाइम येईल ना त्यावेळेस भाऊ बहिणीनं किती बी कठोर मन करायचा प्रयत्न करू द्या, किती जरी कठोर मन केलं तरी पण असं राहू वाटत नाही, थांबू वाटत नाही की बाबा सोडू वाटत नाही. एक तर असं वाटतं की आपल्याला नाही वडील नाही तर वडील नाही, आईचं ही असं हा. आणि भाऊ बहीण आपल्याला भाऊ बहीण एकामेकाशिवाय कोण आहे आपल्याला? त्याच्यामुळं किती भांडणं तणणं झाली तरी एकामेकाला सोडत नाहीत. राहिली गोष्ट तर नवरा बायकोची. आता नवरा बायकोची पण भांडणं किती बी होत्यात, मग ती काय एकामेकाला सोडत्यात का? नाहीच सोडत. आता तुमच्या दाजीचं झालं म्हणजे नवऱ्याचं माझ्या झालं, माझं झालं, कितीतरी भांडण होतं, तरी पण मी नवऱ्यापाशीच राहते. आणि नवऱ्याला सोडते का? नाही. काय गोष्टी नाही पटल्यावर आपण एकामेकाला बोलू शकतोय की, बोलतोय की, भांडणं तणणं करतोय. आणि भांडणं तणणं ही कशासाठी होत्यात की काय गोष्टी खटाकते त्या माणसाला की बाबा ह्यातून काहीतरी सुधारणा व्हावी, ह्या दृष्टिकोनातनं भांडणं होत्यात. भांडणं तणणं म्हणजे एकामेकाला तोडून टाकायसाठी करत नाही माणूस, की बाबा काय गोष्टी आपल्याला नाही पटल्यावर वाटतं माणसाला की बाबा ही जी गोष्ट घडती ही चुकीचं आहे, ह्या दृष्टिकोनातून भांडणं होत्यात. कुणी कुणाचं वाईट चितत नाही किंवा कुणी कुणाला वाटत नाही की ह्याचं वाटोळ व्हावं त्याचं वाटोळ व्हावं म्हणून कोण कुणासंग भांडत नाही. आणि शेवट किती केलं तरी बहीण भावाचं नातं आहे, नवरा बायकोचं नातं अजून टिकवून धरलंय तर बहीण भावाचं नातं कशाला तोडतोय? आपण तर एकामेकाच्या पाठीवर पाय देत आलेलो आहेत ना, एका आईच्या उदरात वागलेली लेकरं. भांडणं तणणं ही आता बहीण भावंडाची भांडणं ही आहे ना लहानपणापासूनच होते ती. भांडणं होत नाहीत असं नाही, लहानपणापासूनच होत्यात. तर चला भाऊ बहिणीनं, लय झाला, लय वेळ मी घेतला तुमचा. चला घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. आणि आपलं लाडकं चुंगलं मुंगलं बाळ तर तुम्हाला सगळ्यांना आवडलंय, तर त्या बाळाच्या घरच्यांच्या तोंडावर बारा कशा काय वाजत्यात सांगा बरं तुम्ही. आता काय भाऊ बहीण नाहीत, पण काय भाऊ बहिणीचा निगेटिव्ह विचार आहे तर जरा भाऊ बहिणीनं, तर त्या भावा ती जी लोक आहेत ना निगेटिव्ह विचारवाली, त्यांच्यासाठी आपल्याला ही बोलायचं येतंय. नाही तर सगळ्यांचं मनापासून प्रेम बाळाला ही तर दिलेलंच आहे. तर घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. बाय बाय सगळ्यांना, भेटू पुढच्या व्हिडिओ.